सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण रुद्र डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर, राहुल शेठ घुसळे यांच्या फार्मवर आलो आहोत.
हम्म
आणि मित्रांनो, त्यांनी कोल्हापूरच्या मित्रांना या दोन गायी, दोन दिले की एक दिली, दोन गायी विक्री केलेल्या आहेत.
दोन दिले त्यांना, ती फक्त सोबत आणली, ती बाहेर येत म्हणून.
आणि ते आपण दोन दिवसापूर्वी म्हणजे चार पाच दिवसापूर्वी व्हिडिओ,
हा पाच दिवसा सहाव्या दिवस सहा दिवसापूर्वी व्हिडिओ आहे.
आज सहा दिवसापूर्वी हा व्हिडिओ काढला होता. एक लाख एक हजाराला गाय विकायची होती आणि त्यांनी ती एक लाख एक हजारालाच गाय विकलेली आहे.
अठरा ते वीस लिटरची अं, पूर्ण दुधाची खात्री दिली,
वीस लिटरची पूर्ण खात्री दिलेली आहे आणि गॅरंटीशीर गाय त्यांनी खरेदी केलेली कोल्हापूरचे आपले मित्र.
एकदम प्युअर ब्रेड लाईन मध्ये.
सर, ओळख सांगा तुमची.
आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी गावचे आहोत.
हा
आम्ही युट्यूबवर बघूनच ही गाय आम्हाला पसंत पडली आणि आल्यानंतर अ, यांनी घुसळे साहेबांनी आम्हाला चांगली याची माहिती दिली आणि याची गॅरंटी वॉरंटी चांगली देतात त्यांनी की वीस लिटर गाय ही पिळल सकाळी दहा लिटर, संध्याकाळी दहा लिटर.
हा
आणि त्यांनी इथपर्यंत सांगितले की पैसे निम्मे भरा आणि इथंच माझ्याकडे राहू दे, मी इथं ते तुम्हाला वीस लिटर अ, पिळून दाखवतो आणि एवढी गॅरंटी देता देत द्यायला म्हटल्यावर आम्ही आता ही घरी घेऊन चाललोय संध्याकाळी आज.
दोन तीन टायमाचे पिळून देईन. चालेल.
मित्रांनो, तुम्हाला या अशा पद्धतीच्या खात्रीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. सर, आज किती आहेत आपल्याकडे टोटल?
आपल्याकडं एकवीस गाई आहेत सगळ्या.
काल तुम्ही आलेत का आज आलात?
आम्ही काल आलोय, काल संध्याकाळी.
काल आलेत. तुमची राहण्याची सोय झाली यांच्याकडून व्यवस्थित, काही अडचण
होय होय होय, सगळं यांनी घरी आम्हाला जेवण वगैरे करून दुपारी जेवण वगैरे दिलं, संध्याकाळी आणि जेवण करून देतो म्हणून सांगितले. एवढी सगळी सोय कोण करतंय? एवढ्या लांबून आलोय आम्ही, जवळजवळ साडेतीनशे किलोमीटर.
करून घ्यायची असेल तर राहुल शेठ ते उपलब्ध करून देतात आणि पोहोच असते त्यांच्याकडे, ट्रान्सपोर्ट सुविधा सुद्धा उपलब्ध आहे.
हो.
खरेदी तसे ट्रान्सपोर्टसाठी त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि अधिक गायीची माहिती आपण जाणून घेऊ.
ही जी गाई आहे अं, आता दाताला कडदात क- करते, दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
हा हा
यांना आपण दिलेली जी गाय आहे ती दुसऱ्यांदा खाली व्हायला, एकदम शांत स्वभाव स्वभावाची. अजून वीस ते बावीस दिवस किंवा पंचवीस दिवस घेईन जास्तीत जास्त.
पंचवीस दिवस.
त्याचे नऊ अं, जुलैला नऊ महिने पूर्ण भरतात.
शांत स्वभावाची आहे.
हो, एकदम शांत स्वभावाची.
पाहताय मित्रांनो. सर, हात घालून दाखवा तुमची गाय घेतलेली.
हो, नक्की नक्की.
हा हा
हा पहा मित्रांनो, शेतकऱ्यांनी गाय घेतलेली आहे आणि गायची क्वालिटी पहा. तसे शांत स्वभावाची गाय आहे. ते स्वतः हाताळून काशीत हात घालून बघा, लादबीत उचलते का पहा मित्रांनो. अशी शांत स्वभावाची गाय खरेदी करायची असेल तर राहुल शेठ यांना नक्कीच एक वेळ भेट द्या आणि गाय खरेदी करा.
वाढा थोडे
फिरवा गाय.
या पुढे.
राहुल शेठ, ही गायचं कसं सांगितलं?
हम्म. ही पण काय पाहिजे प्युअर मध्ये, पहिल्याच वेळ आहे, सहा दाते.
सहा जाते.
हो, हिचे आपण नव्वद हजार रुपये सांगतोय.
काय सांगितलं हिचं? नव्वद हजार रुपये सांगतोय.
हो, एक्क्याऐंशी हजार रुपये फायनल घ्यायचे.
फायनल काय होईल?
एकदम प्युअर मध्ये पहिल्या दिवसाला बारा ते चौदा लिटर दूध अं, देईल त्या क्वालिटीची गाई आहे.
पाहताय मित्रांनो, नव्वद हजार रुपये सांगतात, एक्क्याऐंशी हजारात तुम्हाला ही गाय उपलब्ध होऊन जाईल.
हो,
क्वालिटी पाहून घ्या.
चा
चारही सडाचं अंतर सारखं आहे.
हो, एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
चल चला बाकी.
ही गाई आता एक तास दोन तास झाले खाली झाले, दोन तास झाले.
हा
अं, आपले चाकणचे शेतकरी आहेत, यांना आपण हे दिले अं, एकोणपन्नास हजार रुपयाला गाय दिली.
हम्म
हो, दुसऱ्यांदा खाली झालेली आहे.
एकोणपन्नास हजार व्यवहार झाला,
दुधाची कॅपॅसिटी दहा लिटरच्या आसपास गाय दूध देईल. हो हो, शंभर.
मोजमाप करून दिले. किती गाय दिले त्यांना?
अं, यांना दोन गाई दिल्यात.
दिलेत का?
हो,
चाल. पाहताय मित्रांनो, हा गायचा व्यवहार झाला. आता आपण आतमध्ये गोठ्यामधील गाय पाहू आणि त्यांचे रेट जाणून घेऊ.
ही साठ हजार रुपयाला दिली.
साठ.
ताजी एक आठ दिवस झाले झालेली, बारा तेरा लिटर दूध पिळून दिले.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय.
एकदम प्युअरमध्ये.
मला जर अशी गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. फुल वेलेल्या गायची दुधाची गॅरंटी कसं देता?
अं, दोन टाईप पिळून देतो इथं.
दोन टाइम पिळून देता.
हो
मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या अपेक्षा असतात की गाय घरी नेल्यानंतर दूध देत नाही, तर तुम्ही इथं दुधाचं मोजमाप करून गाय खरेदी करू शकता.
हो
जर गायने लात उचलली तर गाय तुम्हाला रिप्लेस मिळेल.
हो.
गायचं काय होईल वेलेली गाय?
ही गाय साहेब दुसऱ्यांदा खाली झाली.
हा हा
अं, हिला खाली खोंडे, हिला आठ ते दहा लिटर दुधाची कॅपॅसिटी.
हा चाळीस हजाराला द्यायची.
आपलं फायनली चाळीस हजार रुपये द्यायची. हो,
मित्रांनो, तुम्हाला गाय चाळीस हजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
आहे ती साडेतीन महिने चेक करून आहे आणि आपल्याला फायनल तिचे तीस हजार रुपये घ्यायचे.
तीस हजारात गाय उपलब्ध आहे.
हो,
दुधाचं काहीच नाही तिला आता सध्या.
दूध नाही, दूध आटलेले दूध.
मित्रांनो, गाय तीन महिन्याची गाभण आहे आणि मोठ्या मापाची गाय आहे.
हा, आणि मोठ्या मापाची गाई आहे.
क्वालिटी पाहून घ्या. गाय तीस हजारात फायनल द्यायची. खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. राहुल शेट, या कालवडीचं
ही कारवड अजून एक दहा ते पंधरा दिवस अं, बाकी आहे, पंधरा दिवस समजा.
पंधरा दिवसात
हो, चार दात आहे दाताला. आणि हिचे आपण अं, पासष्ट हजार रुपये सांगतो, पण साठ हजार रुपयाला, एकसष्ट हजार रुपयाला व्यवहार करू आपण. साठ एकसष्ट हजार.
एकसष्ट हजारात यावर होईल.
हो, प्युअर ब्रीडमध्ये गाय, एकदम शांत स्वभावाची गाय.
क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटीचे पैसे येतं. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. हम्म राहुल शेट, गायचं काय होईल?
ही जी गाय आहे ही दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे आणि याचे आपण पन्नास हजार रुपये सांगतोय, पण बेचाळीस त्रेचाळीस हजार रुपये आपण इथं फायनल व्यवहार करू.
हा बेचाळीस हजारात यावर होईल.
हो, आठ आठ ते नऊ लिटर दूध देईल दोन टायमाचं.
दुधाची काय क्षमता नाही. पाहताय मित्रांनो, घरगुती दूध खाण्यासाठी गाय उपयोगाची, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हो,
सर, या गायचं काय सांगितलं?
ही जी गाय आहे ही वेलेली आहे.
हा
हिला अ, तीन दिवस झाले आता. हिला सहा सहा लिटर आपण अ, पिळवणीचा व्यवहार केला आहे.
हा
ही आपण अ, साठ हजार रुपयाला बघाय दिलेली आहे.
साठ हजाराला गाय दिली.
हो, तिसऱ्यांदा खाली झालेली गाय.
हा, कुठल्या गायचं?
ही जी गाय आहे ही अजून एक बारा ते पंधरा दिवस कच्ची आहे.
हा
हिचे आपण अ, पासष्ट हजार रुपये सांगतो, पण पंचावन्न हजार रुपये आपल्याला फायनली घ्यायची.
फायनल होईल.
हो, एकदम क्वालिटीमध्ये, प्युअर गिरमध्ये.
राहुल शेठ, काय होईल हिचं?
अं, ही गाय दुसऱ्यांदा आता खाली झाली, एक अर्धा झाली खाली झाली, तुमच्या समोरच खाली झाली.
हा हा हा
अं, दुसऱ्यांदा खाली झाली. पहिल्या त्याला बारा तेरा लिटर पिळली.
आता किती लिटरची गॅरंटी? दहा बारा.
आता बारा लिटरची शंभर टक्के गॅरंटी देतो आपण.
मित्रांनो, बारा लिटरची गायची गॅरंटी आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर राहुल शेठ यांचा नंबर दिलाय. फायनल किंमत काय आहे राहुल शेठ?
अं, ह्या गायचे आपण ऐंशी हजार रुपये सांगतोय, पण पंच्याहत्तर हजार रुपयाला आपण हिचा सौदा करू
हा मित्रांनो, हे आता दोन मिनिटापूर्वीच गाय डिलिव्हरी झालेली आहे. डॉक्टर सुद्धा अजून गेलेले नाही. डॉक्टर
साहेब.
गायची डिलिव्हरी यांनी आता केलेली आहे.
हो,
तुम्हाला या अशा गायी खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. फायनल किंमत काय म्हणले?
फायनल ऐंशी सांगतोय, पंच्याहत्तर हजार रुपये होईल. एका पंच्याहत्तर सोडा, एकाहत्तर हजार रुपयाला आपण फायनल व्यवहार करू.
पंच्याहत्तर हजारात,
हो, त्यात हा की नाही विषय,
एकाहत्तर हजारात. आणि आल्यानंतर आम्ही मागितले सत्तर हजाराला, मग काय करायचं? हे असं होतं.
हजार पाचशेच मान ठेवावा लागतोय.
त्याच्यामुळे मित्रांनो, हजार पाचशेचा मान ठेवून तुम्हाला ही गाई सत्तर हजारापर्यंत फायनल मिळून जाईल, खरेदी करू शकता.
हो, काय क्वालिटी सगळ्या त्याच्यामुळं रेट.
राहुल शेठ, या गाईचं काय होईल?
हां, ही ही गाय पण दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
हा, काय होईल हिचं?
अं, हिला एक चार ते पाच दिवस टाईम आहे. प्युअर प्युअर ब्रीडमध्ये मोठ्या मापाची गाई आहे. चौदा लिटर पिळायची हिला दुसऱ्या येतालाच.
मोठ्या मापाची गाई आहे. हा, दुधाची क्षमता
हो, दुसऱ्या क्षमता चौदा लिटर दूध दिले. हो,
चौदा लिटर देईल. मित्रांनो, राहुल शेठ यांच्या चेहऱ्याकडे पहा, पावसात भिजलोय आम्ही आता <laughs> त्या गायच्या डिलिव्हरीसाठी. तुम्हाला ही गाय खरेदी करायची असेल तर फायनल काय होईल या गायचं?
अं, ही पंच्याहत्तर हजार रुपये देऊ आपण फायनल.
पंच्याहत्तर हजारात फायनल होईल.
हो हो हो, चौदा लिटर पंधरा लिटर दूध दिली दुसऱ्यात.
दुधाची क्षमता बांधून.
हो,
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर राहुल शेठ यांना कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा.
कसं
राहुल शेठ, ह्या गायचं काय होईल?
ही जी गाय आहे ही पण दुसऱ्यांदाच आहे. मोठ्या मापाच्या आपल्याकडे पाच सहा गाय ज्या आहेत साहेब, मोठ्या मापाच्या सगळ्या.
हा, काय होईल हिचं? हा, काय होईल हिचं फायनल?
अं, ह्या गाईचे आपण अं, हिचे पण ऐंशी हजार रुपये सांगतोय, एकाहत्तर हजार रुपये फायनल व्यवहार करू हिचा.
एकाहत्तर हजारात फायनल होईल.
हो हो, अं, दूध बारा ते तेरा लिटर दूध दिले,
दुधाची काय क्षमता? मित्रांनो, गाय खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. फायनल किमतीच कसं म्हणले?
एकाहत्तर हजार रुपये देऊ फायनल.
एकाहत्तर हजारात ही फायनल गाय होईल.
हो,
खरेदीसाठी मित्रांनो कॉन्टॅक्ट करा.
ही एक आहे, ही पण दुसऱ्यांदा खाली व्हायला, एकदम प्युअर ब्रीडमध्ये, कान माथा सगळं दाखवत्या गाईचं. प्युअर ब्रीडमध्ये आठ ते दहा लिटर दुधाची क्षमता आहे गाईची आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
मित्रांनो, ही गाय खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हो, या गाईची आपण अं, पंचावन्न हजार रुपये साहेब किंमत सांगतोय, पण एकावन्न हजार रुपये फायनल आपण याचा व्यवहार करा.
हम्म. पंचावन्न हजार सांगता किंमत, एकावन्न फायनल.
एकावन्न हजार रुपये फायनल व्यवहार करायचा, कारण प्युअर ब्रीडमध्ये
राहुल शेठ, या गायचं काय होईल?
हां, हे कॉन्क्रीटमध्ये आहे गाई.
हा,
हिचे आपण पंचावन्न सांगतोय, पण आपल्याला हिचे फायनल पंचेचाळीस हजार रुपये यायचे. हां, त्यात काही कमी नाही होणार.
पंचेचाळीस हजारात होईल. पंचेचाळीस हजार
हो, दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे, एकदम शांत स्वभावाची सड.
होईल.
ही जी गाय आहे एकदम शांत स्वभावाची आहे, दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
हा,
तर हिचे आपण सत्तर हजार सांगतोय, पण पासष्ट हजार रुपये आपल्याला हिचे फायनल घ्यायचे.
पाच हजार कमी होतील.
हो, बाराच्या बारा लिटर बारा प्लस चालेल.
दुधाची क्षमता. मित्रांनो, गाय पाहिल्यानंतर तुम्हाला गायचा अंदाज यायला पाहिजे किमतीचा. गायच्या क्वालिटी अनुसार किंमत असते जवळजवळ.
स्ट्रक्चर पूर्ण. हो, गाईचे चमडे कात पोत सगळे पाहून घ्यावं लागते.
जी गाय खूप शांत स्वभावाची असते तिची किंमत तेवढीच चांगली असते, म्हणजेच जातीनुसार त्या गायची किंमत ठरली जाते. अशी शांत स्वभावाची गाय असेल तर समजून घ्यायचं ते ओरिजिनल गाय आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून राहुल शेठ यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहता मित्रांनो, हे ऐंशी हजारात तुम्हाला हे किती वेताची आहे?
एकदम प्युअर मध्ये एकदम.
दुसऱ्या पहिल्याच वेताला आहे का आता?
ही पहिल्या पहिल्या सहा जाते. हो, आणि एकदम शांत स्वभावाची,
मित्रांनो पाहता, पहिल्या वेताची कालोड आहे आणि ऐंशी हजारात तुम्हाला ही कालोड उपलब्ध होऊन जाईल.
एकदम शांत स्वभावाची,
खरेदीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
एकदम सडं पारंबे सगळं एकदम भाद्या गाईसारखं आहे.
राहुल शेठ, या गायचं काय होईल लास्टची गाय?
ही जी गाय आहे दुसऱ्यांदा खाली व्हायला साहेब गाय, हिचे आपण साठ हजार रुपये सांगतो, पंचावन्न हजार रुपयाला आपल्याला ही गाय फायनल द्यायची.
हा, पंचावन्न हजारात गाय उपलब्ध आहे.
हो, एकदम शांत स्वभावाची आहे, सडं पारंबे एकदम व्यवस्थित आहे.
पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे.
बारा ते तेरा लिटर दूध दिली,
बारा ते
बारा लिटर प्लस चालेल, बारा प्लस.
हा किती वेताची म्हणले?
दुसऱ्यांदा खाली व्हायला कडदात करते, फायनल पंचावन्न हजार रुपये,
फायनल किंमत काय होईल? पाहता मित्रांनो, काय होईल म्हणले फायनल?
पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजारात मित्रांनो फायनल गाय तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. पलीकडे आता वेलेले किती आहे?